आज केलेली आहे भेंडीची भाजी, ती पण मस्तपैकी सुटसुटीत, बिलकुल चिकट नाही, गिळगिळीत नाही आणि तितकीच चवदार आहे आणि साधी सोपी पटकन होणारी. तेव्हा व्हिडिओमध्ये बघून घ्या आणि व्हिडिओमध्ये सांगितलेल्या टिप्स वापरल्या तर तुमची ही भाजी अशी सुटसुटीत होईल, अजिबात चिकट होणार नाही. तर भाजीसाठी मी ही अशी भेंडी घेतलेली आहे, छोटी, ज्याला कळी भेंडी म्हणतात. कुठलीही भेंडी तुम्ही घ्या, पण ही भेंडी छोटी भेंडी जास्त चवदार असतात. आता भेंडी घेताना कोवळी घ्यायची, भेंडीचा मागचा जो देठ आहे ना तो सहज तुटला पाहिजे, म्हणजे भेंड कोवळं असतं. जून भेंड असेल तर ते शिजत नाही, चुकून मकून एखाद दुसरं आलं तर ते वापरायचं नाही भाजीत, तेवढं काढून टाकायचं. आता ही सगळी भेंडी मी मस्तपैकी धुवून घेतलेली आहे, पाणी निथळून काढलं आहे. तरीही जे काही थोडंफार वरती पाणी लागलेलं असतं ते आपल्याला कपड्याने चांगलं पुसून घ्यायचं. भेंडी चांगली सुकी करूनच मग भाजी करायची. थोडी जरी त्याच्यामध्ये ओलसरपणा असेल तर भाजी ही चिकट किंवा गिळगिळीत होऊ शकते. तर ही बघा, ही मी पूर्णपणे पुसून चांगली सुकी करून घेतलेली आहेत. भेंडीला आडवे काप देऊन आपण भाजीसाठी चिरणार आहोत. तर वरचा भेंडीचा देठ काढून टाकायचा आणि मागचा शेंड्याचाही थोडासा भाग काढून टाकायचा, कारण तो शिजत नाही. आणि भेंडी अगदी बारीक पण नाही आपल्याला चिरायची. अगदी बारीक जर तुम्ही चिरली तरी तर भाजी खूप बिळबिळीत होते. तर हे बघा, या इतपत असे थोडेसे मोठे तुकडे ठेवायचे आहेत. मी बघा कसा ठेवला आहे. आता पाव किलो भेंडी आहे, तर फोडणीसाठी आपण 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर 5-6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि आवडीनुसार तुम्ही हिरव्या मिरच्या घ्या. आज आपण हिरवी मिरची घालूनच ही भाजी करणार आहोत, छान होते. आणि एक कांदा मोठा घ्यायचा जरा कांदा आणि तो बारीक चिरून घालायचा. कांदा थोडा जास्त वापरायचा, एकामागोमाग एक घालून द्यायचं. थोडंसं हिंग घालणार आहे, थोडीशी हळद घालणार आहे आणि तुम्ही कढीपत्ता पण घालू शकता. मी थोडी मोहरी पण टाकलेली आहे. आणि आता ही सगळी फोडणी चांगली थोडीशी परतून नरम झाली की त्याच्यावर चिरलेली भेंडी घालायची. भाजी गिळगिळीत होऊ नये त्याच्यासाठी भेंडीमध्ये आंबट हे नक्की घालायचं असतं. तर सुरुवातीपासूनच आपण हे आंबट घालायचं अगदी फोडणीमध्येच. तर मी थोडीशी कोकमं घेतलेली आहे 5 ते 6 आणि अशी बारीक बारीक तुकडे करून त्याच्यात घातलेले. कोकमाची चव छान लागते भेंडीला. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं चिंच पण घालू शकता. आता सगळे मसाले चांगले एकजीव करून घ्यायचे, म्हणजे छान भेंडीला लागून येतील. आणि आपण आता ही भाजी आपल्याला पुढे शिजवायची, तर त्याच्यासाठी आपण इथे कुठल्याही प्रकारचं झाकण ठेवायचं नाही किंवा झाकण ठेवून वरती पाणी ठेवलं जातं वाफेवर शिजवण्यासाठी, तसं काहीही करायचं नाही. तर आपल्याला कढईवर झाकण न ठेवता कढई अशी ओपन ठेवूनच पुढे एक 8 ते 10 मिनटं हा बघा अधूनमधून हा असा थोडासा कालथा चालवत ही भाजी शिजवायची. साधारण 9 ते 10 मिनटं झालेली आहे. गॅसची फ्लेम he low to medium होती आणि अधेमध्ये मी हा कालथा चालवत ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तुम्ही बघा, भाजी कुठेही गिळगिळीत नाही आहे, बुळबुळीत नाही आहे, मस्त छान सुट्टी सुटसुटीत झालेली आहे. आपण आता ही भेंडी आहे ना आपली जवळजवळ 80% शिजलेली आहे. आपण इथे झाकण ठेवलं नव्हतं. झाकण जर वरती ठेवलं तर आतमध्ये कढईमध्ये वाफ धरते आणि वाफेच्या पाण्याने भेंडीमधला जो चीक असतो ना तो अधिक चवताळतो आणि भेंडी ही गिळगिळीत किंवा बुळबुळीत होतात. तर आपण काय केलं, भेंडी वर झाकण नव्हतं ठेवलेलं, कढई उघडी ठेवून अशी भेंडी शिजवून घेतल्याने काय होतो, चीक आहे तो सुकत येतो आणि तो सुकून कढईच्या तळाशी लागतो. हा बघा, तुम्हाला कढईचा रंग हा थोडासा ब्राऊन ब्राऊन होत होत जातो. तर हा चीक आहे तो सुकून तळाशी लागतो आणि भाजी ही वरची आपली छान मस्त मस्त सुट्टी सुटसुटीत होत जाते. आणि ह्या भाजीत मीठ ही आधीपासून घालायचं नाहीये, तर अगदी शेवटी घालायचं. मीठ आधीपासून असेल तरी भाजीला पाणी सुटतं आणि गिळगिळीत होतं. तर आता ही भेंडी आपली 80% शिजलेली आहे. आता आपण वरतून त्याच्यामध्ये जसं हवं तसं मीठ घालायचं. मीठ घालून मी एकजीव केलेली आहे आणि आता मी त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. ते जे अगदी 2 ते 3 मिनिटासाठी आपण ठेवायचं आहे, म्हणजे मीठ चांगलं भाजीला लागतं. आता भेंडीतला चीक हा आधीच सुकला होता, त्याच्यामुळे जरी झाकण मारले तरी भाजी ही गिळगिळीत होणार नाही. हे बघा, ही अधिक अजून चांगली मस्त सुटसुटीत झाली. जो खाली दिसतो तो सगळा भेंडीतला चीक आहे. आता ही भाजी अजून चवदार होण्यासाठी ह्याच्यावर थोडंसं खोबरं घाला, म्हणजे छान मस्त चवदार होईल. आणि ही भाजी आपल्याला दुसऱ्या सर्विंग बॉलमध्ये आता ही काढून घ्यायची. आणि ही जी कढईतला जो चीक आहे त्याच्यावर मध्ये जर तुम्ही पाणी घालून ठेवलं तर एक 10-15 मिनिटात तो सगळा सुटून येतो, कढई पण क्लीन होते. तर मग व्हिडिओमधल्या सर्व टिप्स वापरा आणि बनवा ही अगदी चिवड्यासारखी सुटसुटीत होणारी भेंडीची भाजी. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.